Snehnils Art of Teaching या चॅनलवरती आपल्या सर्वांचं स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, शासनाचा जी आर पुन्हा एकदा आलेला आहे आणि तो आहे शासकीय आणि निमशासकीय जे अधिकारी आहेत त्यांना सेवा करार या पद्धतीनं म्हणजे कंत्राटी पद्धतीनं त्यांना पुन्हा रुजू करण्यात येणार आहे. आणि हा जो यांचा कालावधी असणार आहे हा पासष्ट वर्षापर्यंत म्हणजे अठ्ठावन्नला हे रिटायर होतात आणि पुन्हा पाच ते सात वर्षे त्यांना कामावरती घेतलं जाणार आहे. हा जी आर बघा तुम्ही, शासकीय निमशासकीय सेवानिवृत्त अधिकाऱ्यांच्या सेवा करार पद्धतीने विवक्षित कामासाठी या पद्धतीनं भरती करण्यात येणार आहे. महाराष्ट्र शासनाचा हा जी आर आहे आणि हा दहा दिनांक दहा जून दोन हजार पंचवीसचा हा जी आर आहे. समोर बघा काय दिलेलं आहे याच्यात प्रस्तावनेमध्ये आपण बघू. शासकीय निमशासकीय सेवानिवृत्त अधिकाऱ्याच्या सेवा करार पद्धतीनं विवक्षित कामासाठी घेण्यात आलेला हा जी आर आहे आणि हा जी आर सतरा बारा दोन हजार सतरानुसार निर्गमित करण्यात आलेला होता. ते त्यावेळेला काही प्रमाणात याला तरतुदी ही जी तरतूद होती याला सुधारणा करण्यात आल्या आणि यामध्ये पुन्हा हा जी आर काढण्यात आलेला आहे. या ठिकाणी असं नमूद केलेलं आहे. पुढं बघू आपण निवड प्रक्रिया यांची कशी असणार आहे. निवड प्रक्रिया बघा, करार पद्धतीने ही निवड प्रक्रिया असणार आहे. विवक्षित कामासाठी नेमणुका करताना पारदर्शक पद्धतीचा अवलंब करण्यात यावा. विविध पद्धतीने जाहिरात व विवक्षित कामासाठी पात्र सेवानिवृत्त अधिकाऱ्याकडून अर्ज मागवण्यात येत आहे. वा जे रिटायर झालेले अधिकारी आहेत त्यांना पुन्हा अर्ज करा असा हा भरती अशी शासनाची भरती काढलेली आहे आणि त्यानुसारच हे ऑनलाईन अर्ज हे जे निवृत्त झालेले आहे म्हणजे रिटायर झालेले असे अधिकारी त्या ठिकाणी फॉर्म भरणार आहेत. नंतर एमचा एम्प्लॉयमेंट कालावधी कसा असणार आहे. विवक्षित कामाचे स्वरूप हे व्याप्ती विचारात घेऊन ते काम पूर्ण करण्याचा कालावधी सक्षम प्राधिकाऱ्याने निश्चित करावा. म्हणजे एखादं जर काम असेल तर त्याला त्यानुसारच त्यांना त्या ठिकाणी निवृत्त केलं जाणार नियुक्त केलं जाणार आहे. पुढील आदेश कोण देईल बघा, नियुक्तीचा आदेश नामिका सूचीतील व्यक्तीकडून बंधपत्र लिहून घेतलं जाणार आहे. झाल्यानंतर करार पद्धतीने नियुक्ती देण्याच्या संदर्भानं ही एम्प्लॉयमेंट विषयी हे काम असणार आहे. काम पूर्ण करण्यासाठी अपेक्षित असलेल्या कालावधीचा स्पष्टपणे उल्लेख सक्षम अधिकारी करून घेणार आहे. करार पद्धतीनं नियुक्ती या ठिकाणी असणार आहे. करार पद्धतीने नियुक्ती कशी असणार आहे बघा, करार केला जाणार आहे, ॲग्रीमेंट केला जाणार आहे. करार पद्धतीने नियुक्ती देताना कार्यालयातील आस्थापनेतील एकूण मंजूर पदसंख्येच्या दहा टक्के इतकी अधिकाऱ्यांची करार पद्धतीने नियुक्ती देता येईल. करार पद्धतीने नियुक्त करण्याचे प्रस्ताव तयार करताना कामाचे स्वरूप, आकस्मिकता, सार्वजनिक हित या बाबींचा विचार केला जाणार आहे. म्हणजे ही जी भरती केली जाणार आहे ही शंभर जर तुमचे अधिकारी असतील किंवा कर्मचारी असेल त्या प्रमाणात दहा पर्सेंट ही भरती केली जाणार आहे, हे लक्षात घ्यायचं आहे. म्हणजे शंभरच्या मागे दहा अशी ही सेवानिवृत्त अधिकाऱ्यांची ही कंत्राटी भरती असणार आहे. करार पद्धतीने असणार आहे, ॲग्रीमेंट केलं जाणार आहे.
वयोमर्यादा बघा, महत्त्वाचा विषय आहे वयोमर्यादा. करार पद्धतीने नियुक्ती करण्यात आलेल्या व्यक्ती व व्यक्ती हा वयाच्या पासष्ट वर्षापर्यंतच कार्यरत राहू शकते, त्यापुढे नाही. म्हणजे अठ्ठावन्नला आपले अधिकारी असेल किंवा कोणताही कर्मचारी हा रिटायर होतो, तिथून पुढे सात वर्ष हा पुन्हा काम करू शकतो असं या ठिकाणी दिलेलं आहे. ज्या व्यक्तीचा सेवा त्यानंतर चालू ठेवणे आवश्यक आहे असे मत असेल तर त्या सक्षम प्राधिकाऱ्यास एक स्तर वरिष्ठ अधिकाऱ्यांच्या प्राधिकरणाच्या मान्यतेपुढे चालू ठेवता येईल. म्हणजे जर एखाद्याला जर इच्छा असेल पुढे की पासष्टपेक्षाही पुढे चालू काम करायची इच्छा आहे, अशा व्यक्तीला कोणत्याही परिस्थितीत करार पद्धतीने नियुक्ती करण्यात आलेल्या सत्तरव्या वर्षापर्यंत कार्य राहू शकतील, त्यापुढे कोणतंही काम त्यांना करता येत नाही. लक्षात घ्यायचं आहे, म्हणजे बारा वर्षापर्यंत एखादा निवृत्त अधिकारी हा काम करू शकते असे या ठिकाणी दिलेलं आहे. आणि हा जो जी आर आहे हा जी आर शासनाने काढला आहे. एकीकडं बेरोजगार हे महाराष्ट्रामध्ये विद्यार्थी आहेत आणि त्या विद्यार्थ्यांना काम न देता त्यांच्याकडे अर्हतासुद्धा अर्हता असूनसुद्धा त्याच्याकडे शासन काम दे कर देत नाही, परंतु निवृत्त कर्मचाऱ्यांना या ठिकाणी काम दिलं जात आहे. म्हणजे हा विद्यार्थ्यांवरती जे काही बेरोजगार विद्यार्थी आहेत त्यावरती अन्याय आहे आणि असा जी आर हा शासनाने काढलेला आहे. त्याकरिता शासनाने जे विद्यार्थी आहेत, बेरोजगार विद्यार्थी, यांनी याकरिता लढा उभारणं गरजेचं आहे. जसं मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण आहे किंवा इतर जे काही बेरोजगारासाठी योजना बनवलेल्या आहेत त्यात हा धोकेचा पुन्हा धोक्याची घंटा हे महाराष्ट्रामध्ये या ठिकाणी दिसत आहे आणि हा शासनाने दहा जूनला हा जी आर काढलेला आहे. याकरिता विद्यार्थ्यांना स्पर्धा परीक्षा करणारे विद्यार्थी असतील किंवा जे बेरोजगार विद्यार्थी असतील, ज्यांना नोकऱ्या सरकारी नोकऱ्यामध्ये अजूनही रिझल्ट येत नाहीत, अशा सर्व विद्यार्थ्यांनी एक आंदोलन करणं गरजेचं आहे आणि शासनाला या योजनेला म्हणजे हा जो जी आर काढलेला आहे या जी आरला बंद करून किंवा या योजनेच्या विरुद्ध जाऊन आपल्याला काम करावं लागेल, हे महत्त्वाचं आहे. विद्यार्थी मित्रांनो, आपल्याला हे अपडेट कसं वाटलं हे नक्की कळवा आणि अशाच अपडेट करता माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.